सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात केलेली आहे आपल्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामधून. चला तर आता आपण दर्शन घेऊया. आणि पाहू शकता मित्रांनो, हे आपलं ग्रामदैवत भैरवनाथाचं मंदिर. भरपूर मोठं मंदिर आहे आपलं. सभा मंडप देखील खूप मोठा आहे. चला चला. आणि ही आहे आपली जुनी मराठी शाळा गावची. तिकडे आता नवीन मराठी शाळेचं काम चालू आहे. थोड्याच दिवसात ही मराठी शाळा देखील पूर्ण होईल. पहिली ते चौथी शाळा आहे मित्रांनो इथे. आमचं पहिली ते दहावीचं पूर्ण शिक्षण इथेच झालेलं आहे. चौथीपर्यंत इथे होतो आणि इथे पुढे एक शाळा आहे. दहावीपर्यंतचं शिक्षण आमचं इथेच झालेलं आहे. चला तर मित्रांनो, आता आपल्या भैरवनाथाचं दर्शन घेऊन भैरवनाथ मंदिराच्या मागे आपलं मुक्ताईचं पण मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता. अतिशय सुंदर असं मंदिर बनवलं आहे गावाने. ही तुळस आहे मंदिरापुढची, सुंदर दिसते तुळस, कोरीव काम आहे खूप. चला तर आता मुक्ताईचं दर्शन घेऊया आपण. हे पाहू शकता मित्रांनो, किती छान सुंदर अशी मूर्ती आहे. हे आहे आपलं मुक्ताईचं मंदिर. आत्ताच ग्रामदेवताचं दर्शन घेऊन आणि मुक्ताईचं दर्शन घेऊन आपण पोहोचलो आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनाला. तर आपण पोहोचल्या पोहोचल्या आपल्या इकडे भरपूर गेस्ट आलेले आहेत. तर तुम्हाला आता दाखवतोच आणि त्यांना कसं वाटतंय मामाचं गाव हे पण आपण त्यांना विचारूया. आणि त्यांच्याबरोबर काही चिमुकली चिमुकली मुलं सुद्धा आहेत, ते सुद्धा खूप एन्जॉय करतायत इथे. तर तो ते पण पहा, ते मुलं कसं एन्जॉय करतायत. चला तर आता तुम्हाला दाखवतो आणि त्यांना मामाचं गाव कसं वाटलं हे सुद्धा आपण त्यांना विचारूया. तर आपल्याला सगळ्यांनी हाय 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 करा. तो आईस्क्रीम साठी रुसून बसलाय काय? जेवण झालं ना बाळा, आपल्याला आईस्क्रीम भेटणार. हाय कर, तुला आईस्क्रीम देतो मी. बघू शकता मित्रांनो, मामाचे गाव कृषी पर्यटनामध्ये चिल्ली पिल्ली कसा आनंद घेतायत. आज वातावरण सुद्धा एकदम छान झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि ह्या चिटुकलीला काही झोका भेटलेला नाहीये, त्याच्यामुळे तो चाललेला आहे चोपाळ्यावर बसायला. मित्रांनो, आज खूप सारे गेस्ट असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ आणि ब्लॉग करायला जमत नाहीये. तर आजच्या गेस्टचे रिव्ह्यू कसे असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. छोटी छोटी चिमुकली पोरं सुद्धा मनसोक्त आनंद घेत आहे मामाच्या गावामध्ये.
हे बघ दादा बघ, जाऊन परत येणार. आता जा अद्विक, तू आधी अद्विक तू जा. तू आलास का अद्विक?
मित्रांनो, बाहेर खूपच ऊन असल्यामुळे पर्यटक आलेले पाण्याचे बॉटल्स वगैरे खूप मागतात, त्याच्यामुळे आता आपण पुन्हा फ्रीज रिफ्युल करून घेऊया पाण्याच्या बॉटल्सने. खूपच जास्त ऊन वाढलेलं आहे. तुम्ही पण मित्रांनो बाहेर जाताना काळजी घेत जा उन्हाची, टोपी बरोबर ठेवत जा आणि पाणी सगळ्यात जास्त पाणी पित जावा. आपल्या बॉडीचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं पाण्याने. सर्वांनी ऊन उन्हाच्या दिवसात काळजी घ्यावी मित्रांनो. मणिमाव पण खूप हुशार आहे मित्रांनो, पिल्लांना घेऊन येतच नाही इकडं, एकटी एकटी येती, जेवण करते आणि परत जाते तिकडे. आम्हाला कधी दाखवणार तुझी पिल्ल? म्हणे कधी कधी दाखवणार? Mamache Gav कृषी पर्यटनामध्ये स्टेसाठी हे दोन रूम आहेत मित्रांनो, आणि आज हे दोन्ही पण रूम बुक आहेत. काही चाकणवरून गेस्ट आलेले आहेत आपल्याकडे आणि ह्या दोन्ही पण रूम आज बुक झालेले आहेत. धुळीमुळे या पत्र्यांवर खूपच धूळ साचलेली, पण कालच्या पावसामुळे एकदम चकाचक झालेले आहे पत्रे, पण चमकतायत आज खूप. तर मित्रांनो, कोणाला मुक्कामी देखील यायचं असेल मामाच्या गावाला तर आपल्याकडे राहायची सुद्धा सोय आहे आणि आपल्याकडे कॅम्पेन टेंट सुद्धा आहे. ज्याला कोणाला जंगल सफारीचा आनंद घ्यायचा आहे त्यांनी आमच्या कॅम्पिंग टेंटमध्ये सुद्धा राहू शकतो. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे सव्वा सहा आणि आज सुद्धा थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस पडायची आज सुद्धा शक्यता आहे. तर बघूया आज रात्री काय होते. आणि अजून एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादामुळे आपले दोनशे सबस्क्रायबर्स आज पूर्ण झालेले आहे. तर असाच सपोर्ट राहू दे, असेच नवीन नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि मामाच्या गावाला काय काय घडते हे मी तुम्हाला सांगत जाईल मित्रांनो. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद म्हणजे दोनशे सबस्क्रायबर्स पूर्ण केल्याबद्दल. मित्रांनो, हे पाहू शकता आता सनसेट होत चाललेला आहे आणि किरणची फोटोग्राफी चालू झालेली आहे. आता छान छान असे सनसेटचे फोटो घेतोय किरण.
माझा पण फोटो घे किरण. <laughs> आपला किरण एक फोटोग्राफर आहे. चांगले चांगले क्लिक्स तो मामाच्या गावचे मला व्हॉट्सअपला पाठवत असतो. <laughs> माझा पण फोटो घेतोय तो. मामाचे गाव कृषी पर्यटन लेण्याद्री. किरणनी काही सनसेटचे व्हिडिओ काढलेले आहेत मित्रांनो, ते पण आता मी तुम्हाला दाखवतो. अं, किती छान वाटते हा सनसेट. तर किरणने काढलेल्या व्हिडिओज आणि फोटोज हे आता मी तुम्हाला दाखवतो. मंकी, आपला मंकी आता लटकून लटकून कंटाळलेला आहे. म्हणतोय साहेब काय आहे, मला जवळजवळ तीन महिने झाले लटकवले इथं, <laughs> एकाच फांदीला लटकवले. सगळ्यांचं मामाच्या गावामध्ये स्वागत करण्यासाठी आहे मित्रांनो आपला हा मंकी. छोटे छोट्या मुलांना पण ह्याचं खूप मोठं आकर्षण आहे. अं, संध्याकाळ झालेली आहे आता आणि पावसाचं देखील खूप जास्त वातावरण झालं आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल की नाही माहित नाही, पण खूप जास्त पावसाचं वातावरण झालं आहे, हवा पण सुटली आहे. तर आता मी टाक्या वगैरे पण भरून घेतलं आप-, आपल्या पाण्याच्या, कारण की आपल्याकडे गेस्ट पण आहेत आणि लाईट जर गेली तर जनरेटर पण चालू करून घेतो, जेणेकरून आपल्या गेस्टला काही प्रॉब्लेम होणार नाही. चला तर मित्रांनो, आता आपली फटाफट कामं करून घेऊया आणि मिळूया. आणि आपल्याकडे जे गेस्ट आलेले आहेत त्यांचा आज बर्थडे आहे आणि त्यांच्या वाईफने त्यांच्यासाठी एक अरेंजमेंट केलेली आहे, त्यांना न सांगता एक सरप्राईज. तर आता आपण केक पण आणायला जाऊया आणि केक घेऊन आल्यानंतर भेटूया. पाहू शकता मित्रांनो, आता खूप जास्त पावसाचं वातावरण झालेलं आहे इथे, पाहू शकता तुम्ही. काल जसा पाऊस पडला तसा आज पण पाऊस पडू शकतो.
एकदा परत एकदा घ्यायचं का? व्हिडिओ घेऊया, व्हिडिओ घेऊया.
तर पाहिलं आहे तुम्ही कसं त्यांनी छान केक कापून त्यांचा बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. अं, चला तर आता त्यांना आपण जेवण वगैरे देऊया आणि त्यांना त्यांचा आजचा दिवस एन्जॉय करून देऊयात. आज आपल्या मामाच्या गाव कृषी पर्यटनाला जेवण करण्यासाठी माझा गोळेगावमधील सगळा मित्र परिवार आलेला आहे. तर आता त्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, रिलॅक्स एकदम गप्पा बिप्पा मारून झालेले आहे. तर आता आपण त्यांनाच विचारूया त्यांना मामाचं गाव कसं वाटलं. त्यांना अगदी घराजवळ मामाचं गाव झालेलं आहे, त्याच्यामुळे आता त्या सगळ्यांना विचारूया आपण त्यांना मामाचं गाव कसं वाटलं. काय वाटलं मामाचं गावाबद्दल तुम्हाला कसं वाटलं सांगा तुम्ही.
इथलं जेवण खूप अ- अप्रतिम आहे. तसंच आमच्या घरापासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि मामाच्या गावातले हे इथले सर सर्व कार्यक्रम वगैरे एकदम फॅसिलिटी खूप छान आहे. तर धन्यवाद.
जयेश, तुला काय वाटलं मामाच्या गावाबद्दल?
मला एकदम सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात हवेच्या ठिकाणी मामाचं गाव या ठिकाणी तुम्ही ही संकल्पना इथं स्थापन केली, त्याबद्दल तुमचं शेरकर परिवाराचं खूप खूप धन्यवाद. आणि जेवणाला पाहिलं तर आम्ही आमचा मित्र परिवार आलतो, तर जेवण खूप सुंदर होतं, त्याच्यामुळे सार्थक एकदम.
सार्थक, तुला कसं वाटलं मामाचं गाव सांग. एकदम मस्त. अजून काय बोलायचं?
नारंगावर नारंगावरून स्पेशल आपण
तर मित्रांनो, नारंगावरून स्पेशल आपल्याकडे मामाच्या गावाला जेवण करण्यासाठी एक आपला मित्र आलेला आहे, त्याला पण एक नंबर वाटलेला आहे मामाचं गाव.
हा
आणि मस्त पैकी बाजावर बसून आम्ही आनंद घेत आहे मामाच्या गावाचा.
आता बाबूला विचार.
त्यांनी मला आधीच सांगितलं, मला विचारू नका. मित्रांनो, कॅमेरा चालू केल्यावर कुणालाच व्यवस्थित बोलता येत नाही, कॅमेरा बंद केल्यावर सगळे सांगतील.
तरी म्हणलं गळ्यात हात
आम्ही आता एक काम करणार आहे, हिडन कॅमेरे लावणार आहे तिथं, मग सगळ्यांचा रिव्ह्यू आपल्याला एकदम परफेक्ट कळेल. तर चला आता आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि सगळ्यांना परत मामाच्या गावाला बोलूया आपण. तर सगळे मामाच्या गावाला पुन्हा येणार ना?
येणार ना? येणार. यातले काय आहे, आमचे कमीत कमी दहा एक कार्यकर्ते नाही आमचे आज, तर त्यांना पुढल्या वेळेस घेऊन येऊ.
कमी आहे. नक्की नक्की नक्की, शंभर टक्के.
वाढदिवस असला का तेवढं अशीच वरती काढू.
कोणाचं तरी एका. हा.
वाढदिवस असले का पंधरा वीस जण गोळा होतात.
अजून गोळा होती.
आहे खरंच आहे, अजून आहे ना दहा पोरं आहे आमच्या ते नाही आले.
हा ना. मित्रांनो, आता वेळ झाली आहे घरी जायची. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आज खूप जास्त गेस्ट होते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शूट करता आलं नाही, तरी पण मी प्रयत्न केला आहे तुम्हाला सर्व काही इथलं दाखवायचा. तर नक्कीच मला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. यापुढे देखील असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.